डॉ.संदीप डाकवे यांनी भाकरीवर साकारली शिवरायांची अप्रतिम कलाकृती. आज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. या निमित्ताने श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचे अप्रतिम चित्र भाकरीवर साकारले आहे. पाटण तालुक्यातील डाकेवाडी काळगाव येथील शेतीमित्र डॉ.संदीप डाकवे यांनी 5 इंच बाय 4 इंच या आकारात ॲक्रॉलिक रंगाच्या माध्यमातून शिवरायांचे चित्र तयार केले आहे. शिवजन्मोत्सवाचे औचित्य साधून डॉ.संदीप डाकवे यांनी साकारलेले चित्र पाहण्यासाठी शिवप्रेमी गर्दी करत आहेत. गतवर्षी त्यांनी किल्ले आणि मावळे यांच्या नावातून महाराजांची अप्रतिम कलाकृती तयार केली होती. निवेदक मिलिंदा पवारसोबत विजया माने, कराड.